बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथे श्री गुरु बसवेश्वर हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर हायस्कूलमध्ये दोन हजार तीन दोन हजार चारच्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे स्नेहसंमेलन वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे फेटा बांधून स्नेहभोजनाचा कार्यक्रम करून उत्साहात साजरा करण्यात आला. या स्नेहसंमेलनाचे अध्यक्षस्थानी श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती श्री चन्नबसव महास्वामीजी होते. यावेळी Godkhinde sir, Sidgonnavar sir, Ballol sir, Hiremath sir, Shingade sir, Kavatikati sir, Kaypure sir, Huwale sir, Hankare sir, Karpe madam यांची खास उपस्थिती होती. या स्नेहसंमेलनाचे कार्यक्रमाचे नियोजन इराप्पा कामगुंड, शिवानंद कायपुरे, मल्लिकार्जुन मुगळखोड, पौर्णिमा हिरेमठ यांनी केले. यावेळी लक्ष्मण जगगोंड, राजू बसरगी, अनिल वाघमोडे, प्रकाश कोटगोंड, संजय झारी, रमेश घेज्जी, गुलाब मंगळवेडे, भाग्यश्री माळी, चंद्रकला भाविकट्टी, पूनम तोरेवाले, अश्विनी रामू गौडनावर, ज्योती पट्टणशेट्टी, शारदा मंगसुळी, सुरेखा मंगसुळी, परशुराम नंदीवाले यासह अनेक माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमामुळे मागील बालपणाचा उजाळा या ठिकाणी मिळाला. अनेक विद्यार्थी खुश झाले होते व त्यांच्या जुन्या स्मृतींना यावेळी उजाळा मिळाला. सर्व विद्यार्थ्यांनी फेटा बांधल्यामुळे एक वेगळे वलय या ठिकाणी निर्माण झालेले होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.